विकास कामांच्या जोरावर श्रीरंग बारणे तिसऱ्यांदा खासदार बनतील, संघटक तात्या रिठे यांचा विश्वास. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे केली आहेत. जनतेच्या हिताचे विविध प्रश्न लोकसभेत मांडून ते प्रश्न मार्गी लावून जनतेची सेवा करण्याचे कार्य बारणे यांनी सतत केले असल्याने त्यांना सहावेळा संसदरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. अशी व्यक्ती संसद भवनात तिसऱ्यांदा पाठवण्यासाठी खोपोलीकर सरसावले असून ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, दिनेश थोरवे यांच्या उपस्थितीत महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी कंबर कसले असून खोपोली नगरपालिका हद्दीत प्रचारात जोमाने सुरुवात केली असून सर्व परिसरात जनतेकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असल्याने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे 2 ते 2.5 लाख मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास यावेळी तात्या रिठे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी माजी नगरसेवक मंगेश दलवी, रमेश जाधव, मनीष यादव, महिला आघाडी शहर प्रमुख प्रिया जाधव, माजी नगरसेविका माधवी रिठे, अनिल मेंढे, राहुल जाधव, रमेश रेटरेकर यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी, RPI, मनसे या महायुतीचे उमेदवार आदरणीय श्रीरंगाप्पा बारणे साहेब या वेळेला तिसऱ्यांदा आपल्या मतदानासाठी समोर जात आहे आणि त्यांनी जो केलेला विकास या मावळ मतदारसंघामध्ये 6 विधानसभा असतील, त्या प्रत्येक विधानसभेमध्ये, प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये त्यांनी भरपूर असे कामे केलेली आहेत आणि निधी पण उपलब्ध केलेला आहे. परंतु ज्या आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आहेत, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रयत्नाने या मतदारसंघामध्ये श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांना 4 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना परत एकदा तिसऱ्यांदा सामोरे जाण्यास उभे केलेले आहे. आणि आमचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही प्रचार करतो त्या त्या ठिकाणी भरघोस असं आम्हाला सहकार्य मिळते आणि या वेळेला श्रीरंगाप्पा बारणे साहेब कमीत कमी 2, 2.5, 3 लाखाच्या मताने निवडून येतील अशी एक अपेक्षा बाळगतो.